तिला दा, का मला तिला आपण कसं काय राहत सहा महिने बसली तिला फोन केला कि येते तुम्ही आला म्हणते मी नाही जाणार मी इतकं कमी वापरता नाही सहा सोडले तिला मी जाणार नाही काय तुम्हाला पहिलं घेतलं डोक्या तिला असं वाटतं कि हा दुकाने

राहुल कुठं गेला राहुल राहून लावलाय पाणी पाय झाला मी आता मला जायचं बघायचं एवढं मोठं नोकरीला घरी आलो काम केलं का आता पूर्गी तो बघून या पोरगी बघतो आणि त्याला नोकर नाही त्याला काम सांगायचं नाही काम करून द्यायचं काम सांगायचंय पण त्याचं लग्न व्हायला पाहिजे ना लग्न करून आता गया थे। गया थे। आता तू म्हणेन तिला <laughs> हा मी काय करतो पोराळपुरी बघून आलोय ए कसा आहे बोलायचं पण नाही करतो मी चल ये आलो सागर चार पाहुणे ने रावे आले मनीस असते आई नाही पोराची त्याच्यामुळे आलो असला नाही आण तिला उद्या उद्याच तू तुम्ही तिला आणला हं मग आता काय हे फक्त गुराकडे जाऊन येतो दुपारचा दोनच्या पुढं निस्ते बघून ये त्यांनी खाल टाक ना बघ मी काय म्हणा होत आहे का निस्त जाऊन बघून गावात कापून ठेवले राहुल गावात कापून टाक आणि मी जातो राहुल जगू हा जो तो म्हणून त्याला लागत मार की दुसरं काय हा काय करा बाया लेखाच तर झालं वाटुळ पण मला नाचून तरी चांगली लागा तिला नाच पत्रुंड झाली असते तरी अजून तिला काहीच काळा नायत मला लईत वैताग झाला लई तेल आली बाबा काय करू मला नाचून तर चांगली लागली तर बरं वाटत सुद्धा नाहीच मला चांगली लागली जीवाला लई तर आली मला काय करू बाई काय समजा ना

बर मी जाईन आता काय करायचं बघू न पुढचं पुढं बघू म्हणून आता तुला मस्त नोकर लागली काय लग्न आई म्हणली बघा म्हणली मी येते म्हणली तुम्ही जा बघा बघायला मी आरे बघ तुम्ही तर बघून या मी बघू आपण मी बी जाईन मग एखादं बघू तिथं मी बघू दे तू आपलं तू का आता पान नाही पाहिले काय नाही चालले मी काय काय कर नाही आता तुला भी कामाची एवढी सवय नाही जाऊ दे आता बायला पाणी पाहलं चाल उद्या इकडं उद्या उद्या सकाळी भिजून घे आपल्याला जायचंय गावाला चालतंय ना बरं मग चला मग काय चला मग चल बर का आप पार पार। तुला ती वाटतच असेल आपलं तिकडं तू तुला तिकडे नटाफटायला वेळ गेला काम दे गेला चला पुढ्याला माझ्या खूप जातील तुला ह्याच्यासाठी बोललं होतं की आपल्या थोडीचं लग्नाचं माहीत आहे आता तो आपला सगळ्यात माझ्या जवळचा मित्र आहे तुला माहीत आहे ना त्याच्यामुळं मग तू आता आजच्या दिवस कुठं कामाला जाऊ नको माझ्यासोबत राहा बरं बरं कधी येणार पाहुणे हे आता येते कसं बस टाईम झाला ये पाऊने झाले म्हणले पण आता काय तसं टाइम झाले आले आले राम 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 आता पाणी घ्यायला पाणी फिर झाला तुम्हाला काय झालं ते घरी आम्हाला काम होते फिरायला आज मी गावात काय थोडं काम होत ती घेतो याला म्हणलं गुरु पा पाणी पाजो खाल डाक येऊ येता वेळ गेला म्हणजे याला कपडे आवरावरी करू कुरुस्त करून घालवू शकते आता काय आहे येता थोडं काय भाजी येतय आता या वर्षी मेहमान आहेत तो चल जाऊ पाहुणे पाहुणे फुल्यावर आम्ही ती तिका जळगाव कडे हा

वर्ग ते काय लिहिलं आमचे पाहुणे गावातले त्याचं एवढं काय अडचण नाही काय कर चांगलं चौकशी चौकशी करून देऊन टाक तसं नको मग गमदी नाही तसं मग द्यायचं गोष्ट असते का ती अजून चौकशी करूनच हे करावं आहे पुरीची हे असते हा बरोबर आहे ना उद्या काही कमी जास्त झालं आपला त्याला काय काम ह्या की नाही काय का नाही त्याला बोललं असतो नोकरीला आहे काय पगार पाणी व्यवस्थित असेल मग आता काय साठ सत्तर हजार पगार सध्या आता काही सामान्य बरं आहे हे कसं आहे शेती बी आहे तुमच्या जमीन आम्हाला दहा बारा एकर बाग येते पण आमची जमीन ऊस येते बाकी हो विर पाणी भरपूर आहे आमच्या त्याच्यामुळे अडचण नाही मग त्याच्यामुळे आता यायचं या ना आमचे यायचं आमचे पहिले संबंधित आमचं पहिलं जुनं नातं मग हे जुन्या नात्यात होतं हे नातं व्हायला लागलं ना त्याच्यामुळे मग चला म्हणलं बघू पण आता पोरायचं कस आहे पोरांनी बाय मुलगी पाहिजेशी पोरं करत नाहीत पोरांनी आपल्या मनात पाहिल्यासारखं राहिले आता नाही आपल्या टायमाला कसं होतं आई बापानी परस परस लग्न जमायचं आपण पुढ गाड्या कसं होतं आता यायला बघावं लागते त्याच्यामुळे तसं म्हणून तो पुढे तर बसतो नगरनी पण पुढचं पुढचं बघू बरवायचं पोरायला आता हे कसं आहे पाणी पावसाचे दिवस आहेत ह्याचे बी कांदे कुड झाकायचे राहिले तर पुढं काही राहिले तर बोवायचे बरोबर ना आज्या काढून पाहिलं आता ते तीनच्या नंतर लगेच गाडकुड चालू होती ते का ते बाबा हो हो का येईन हो तर काय सह नाही नाही चांगलं बी जावा गरज असेल जावं येत नाही पण जावा गरज नाही तेव्हा हातकुन येतो शेतकऱ्याचं वट काय करा आता मूल्य बरं हा ठीक चालते पाली ये बरं बाहेर पाणी दोन्ही पोर आहे का बरं मुलीला काही विचारायचं असलं तर विचारा मग बरं बरं विचारतो नाव काय म्हणलं दीपाली दीपाली आणि शिक्षण बारावी बारावी कुठं शिरूल होत का कुठं शिरून रेगुलर स्वयंपाकात एक बरे आहे बर का स्वयंपाकाचं हेच नाही करायचं ना नाही करायचं असं आहे ना हा हा स्वयंपाका पाहिजेत ना आम्हाला स्वयंपाक चांगला येतो म्हातारीला जमत नाही आता तुम्ही तर पाहायला म्हातारी येत आता बघेल म्हातारीत कसं आहे म्हातारीला सुचत नाही स्वयंपाकातलं आम्हाला मेन पॉईंट म्हणजे स्वयंपाकाला माणूस नाही स्वयंपाकाचं काय मग आता स्वयंपाकाला व्यवस्थित आहे काही अडचण नाही बरं काहीच अडचण

ये या जा जाई नाव नाव राहुल ओके काय झाली आहे आणि सध्या घरीच आहे शिकायचं काय कुठे तुला नाही पुढे नाही शिकायचं तुम्ही जॉब कुठे करता मी मुंबईला सॅलरी सॅलरी आहे साठ हजार शेती वगैरे आहे हो आहे ना दहा एकर आहे शेती तर ते बाबांनी ते करेल करते शेती वगैरे करते त्यांना मी पण करतो थोडेफार मदत लागतो आणि ते पण करतात मला शेतीतलं काम येत नाही मी शेती करणार अरे आपण थोडी जर राहायचं आपण मुंबईला जाऊ ना तिकडे माझ्या जॉब जाऊ तिकडे राहू आपण हां सांगतो मी ना घरच्याला बोलतो घरच्या सांगतो समजून बर तुझे काय इच्छा असेल फिरायला वगैरे आवडतं हो का आणि शॉपिंग जास्त चांगलं ना मग जात जाऊ आपण महिन्यातून जाऊ दोनदा वगैरे जात जाऊ आपण ठीक आहे हां चालेल ना ओके तुम्हाला मी पसंत आहे का हो तुला आहे का मी पसंत हो चला चल बोलतो बाबाला हं चल

बोल बोल नहीं। नहीं। ता ता बोला बोला ना हा बोल बोलतो मी बोलतोय आता काय मुलाला मुलगी पसंत आहे मुलीला मुलगा पसंत आहे मग काळजीच मिटली देणे घेण्याचं काय आमच्याकडे फक्त पोरगी अन्न आमची परिस्थिती काय खर्च करण्याची ऐकत नाही आहे त्याच्यामुळे काय आहे लागण्याचा खर्च तुम्हालाच करावा लागेल का मला हा होतच नाही काहीतरी देणार नाही काय नाही डांबटी बाबटी भाग फक्त मुरगीतोय घरचं तुम्हीच करायचा आणि काय द्यायचे ते तुम्हीच ठरवायचे अहो ऐकलं तर तिनेच लग्न करा लग्न करायचं असंच कराल तसंच करा भाडे भात नाही घ्यायची आम्ही सगळं आम्ही करायचं तुम्ही फक्त वाट देता का मग काय मित्र मित्राच माणूस आहे त्याच्याकडे काय काय म्हणून नाही काय नाही काय उलट गरीब माणूस आहे पोरगी भा देऊन चाल आपण पसंत पडी असली इथं करा आपल्या इथं राह कस आहे आमच्या पोरीला ह्याच्या अगोदर चांगले चांगले येऊन गेले तर लग्न करून दोन दोन तीन तीन लाख रुपये आम्हाला द्यायला लोक तयार होते बाप हा नाही तुम्ही काय करा मी डायरेक्ट स्पष्ट बोलतो ह्याला सांगितलेलं पाच लाख रुपये लग्न तर करत तुमच्याकडे पटत असेल तर होय म्हणा नाही तर मग ऐका मग ऐका आता तुमचं मी ऐकलं आता बरं काय करतो आम्ही लग्न करतो भांडे बासणं आम्ही घेतो पूर्ण दागदागिने आम्हीच करतो पण तुम्हाला पाहिजेत नाही मग तुम्हाला काय अर्थ नाही का असं नाही आता ते लग्न केलं भांडे वासणं घेतले ते तुमच्याच घरात राहणार ना ते आम्हाला थोडं छोट देत आणि दागिने केले तरी ते तुम्हाला जर आवडत नाही तेव्हा तुम्ही ते काही विकू शकतात मोडू शकतात बँकेत घाल कर्ज काढू शकतात ते तुमचंच झालं आम्हाला काय आहे पाच लाख रुपयाशिवाय शिवाय आपल्याला जमणार नाही ना हो म्हणजे हे सगळं करून लग्न करून सगळं करून सगळं करून पाच लाख रुपये द्यावा लागतो नाही एवढं कसं आधी सांगा नाही लग्न करा चार पाच लाख आम्हाला सोनं भांडे पुराला लग्न करायचं नाही मग तिकडं खर्च तुम्ही कमी करा लाख रुपये आम्हाला द्यावाच लागत्या करून पोरं भेटणं काय आरती पैसे नाही मागे जाऊ दे

करून तो काय नाही आता दोन तीन दिवसात काय साखर लगेच करू लगेच काढून टाकू काय नाही म्हणलं तरी आपली तयारी काय काय करू वाटल्यास ते भांडे बसणं काय असेल तर सत्यनारायणाला सोळा काय घ्यायचं ते आमचं आम्ही घेऊन तो ती काय चालतंय

बाबू चांगली नादर आता आपली चला चांगली आली चला मी असं कधी काम केलं नाही नाही आणि शानून काय काय करायला लावले लग्ना अगोदर काय स्वप्न दाखवली मुंबईला घेऊन जाईल आणि आता कांदे उचलायला काय करा लग्नाच्या अगोदर काम नाही केलं करावं लागतं नाही करू काय करा आता केल्याशिवाय बरे नाही लग्न झाल्यावर आता करावंच लागतंय आम्हाला काम काय करा नाही करू मला म्हणजे शेतात पण नाही घेऊन जाणार बघा नाही असे काम करायला मला, करा काम, करा मला आता लग्न करावं लागतं पर्याय का आपल्याला आपल्याला पुढे जायचं इथंच करायचं ना काम खेड्या थोड्यात मला मुंबईचे स्वप्न दाखवले तसं म्हणून लग्न करून आणली आता लग्न करून मुंबईचं आणलं पण मग आता इथं आता करावं लागतं ना लग्न हो सांगत येत करा माझ्या मुंबईला जाऊ करा लग्न पण नसतं करावंच लागत कर बाई आता

घेतले पैसे आणि माझं किल्लं वाटतं मग अण्णा म्हणला असं ना आता लग्न होकर काहीतरी मुंबईच्या हवा दाखा नाही ने नेलं मग आता काय करा कर आता हो ना आता ना आता बाई दीड वर्ष झालं आमच्या लग्नाला दीड वर्षापासून मला मुंबईला घेऊन जातात आणखीन घेऊन जात नाहीत मग जाते ना घेऊन आणि सासरे पण माझे नुसते गावातून अडक्या करत फिरत बसते कधी म्हणले नाही की आपल्या शेतात मदत करतो काय करतो लग्नाच्या अगोदर तर मला मोठे मोठे स्वप्न दाखवले राणी सारखं मग आणि सासरा म्हणतच असेल सासरा हिंदतच असते काय त्याला करायचं का मग आता नीथेल नाही नाही नेल्यावर काय निथेन कवा तरी मुंबईला कधी नेणार आता काय म्हातारी झाल्यावर हा निथेन ना ना जवळ आता सुई लागल्यावर घेऊन जाते पण तो शेतात करावंच लागल

पण आता तुला दोन महिने काम करायचं जीव आले नाही होत मला काम तुमच्याकडे मजूर लावलंय ते आ, होत। ये, ए, लाव ला ये काम इथं कामाला तुला काम करायला जा म्हणून म्हणून तुम्ही सगळं काम करून घेतलं माझ्याकडून काय होत मला नाही होत काम चाललंय मी माझ्या गाडी कुठं आता लगेच हो नाही पोरगा आला जा तुमचा पोरगा गेला गावात मला नाही माहित मी चालले काय काय असं पाच लाख रुपये दिले सुनलं पोराला लग्न करून आली आणि आता कुशल मध्ये मला काम नाही आणि तिचा बाप मला पोरगी आमची शेतात काम करती काय धान काय कमाले काय लोक आहेत तिथं आण ना तर मला लय काम करती पोरगी लय कामाची आणि तिला का देणे सलावला तर का देतो जमाना आता ती गेली कुठं जाऊ काय झालं बाई कमन रडती काय झालं कस काय आली तू अचानक <laughs> <laughs> मी घर सोडून आली मला फार त्रास दिला त्यांनी माझा छळ लावला म्हणते छळ मागलाय त्या नोकरदारांनीच माझा छळ लावलाय मला एखाद गरीबाच करून दिला असता त्याच्या सोबत मी सुखी संसार केला असता तुम्ही चार पैसे घेतले आणि माझ्या जीवनाचं वाटोळ केलं <laughs> आता पुढं असं होईल हे मला तरी वाटलं होतं का म्हणलं चांगला नोकरी वाला आहे तर चांगलं सांभाळीन तुला <laughs> त्याच्यापेक्षा <तो जा>... एखादा गरीब असता <laughs> तर त्यांना मला सुखात सांभाळला असतं एवढा त्रास दिला नसता चूक झाली माझी आता काय करावं नको रडू बघू काय असेल ते आपण बघू चूक झाली माझी ती आता काय आहे आणि काय करा नोकरीवाला पैसा हे बघून मुलगी कधी देऊ नये फक्त माणूस की बघा गरीबाचा असला तरी बी चालेल माणूस की बघा मोठे तितके खोटे असते हे बी बघा आणि पैसा बघून पैशासाठी आपल्या स्वतःच्या पोरीला कुणी विकू नका